मित्रांनो, अभ्यास ज्यांचा ध्यास असतो, ज्ञान ज्यांचं वैभव असतं, संस्कृती ज्यांचे संस्कार असतात आणि वाणी ज्यांची गोड असते, तीच खरी शिक्षकाची संपत्ती असते. म्हणून या सर्व गुणांनी युक्त असलेले, ज्यांच्याकडे अभ्यास आहे, ज्यांच्याकडे ज्ञानाचं वैभव आहे, ज्यांच्याकडे संस्कार आहेत आणि ज्यांचे वाणी ही गोड आहे, असे सर्व गुण संपन्न असलेले आमचे मित्र, या सर्व गुणांनी युक्त असलेले आमचे मित्र आदर्श शिक्षक विजय कारखिले सर, जिंदगी फाउंडेशनचे सर्वे सर्वा संस्थापक अध्यक्ष विजय कारखिले सर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना जसं एक निस्पृह कर्मयोगी, निस्पृह ज्ञानयोगी असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एक उत्तम असा समाजसेवक, एक उत्तम प्रकारे असे आमचे मित्र, सर्व गुणांनी युक्त असलेले निस्पृह कर्मयोगी का म्हणायचं, त्यांना ती उपाधी का द्यायची, तर एक आपल्या हातून, आपल्या जिंदगी फाउंडेशनच्या माध्यमातून एक मानवजातीचा विकास कसा होईल, समाजाची सेवा कशी आपल्या हातून घडेल, आपण गोरगरिबांना, तरुणांना, एक वृद्ध लोकांना, एक निराधार लोकांना, एक वृद्धांना आपण आपल्या जिंदगी फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांची सेवा कशी करू, आपले कर्म, आपलं कार्य कसं मानवजातीचा विकास करेल, कशी मानवजातीची प्रगती होईल, कसे लोकांची प्रगती होईल, कशी आपल्या हातून समाजाची प्रगती होईल, ज्यांचा ध्यास कायम हा असतो, म्हणून त्यांना निस्पृह कर्मयोगी मी म्हणेल. म्हणून असा निस्पृह कर्मयोगी असलेले आमचे मित्र. आणि एक ज्ञानयोगी का म्हणायचं, तर जे कधीही संपत नाही असं दान जे देतात, कधीही संपत नाही. आपण अन्न दिलं तर ते अन्न खाऊन लगेच टाकतो, पैसा दिला दान तर ते पैसा संपून जातो, परंतु ज्ञान असं आहे की जे ज्ञान दिल्यानंतर ते ज्ञान कधीही संपत नाही, पिढ्यानं पिढ्या संपत नाही. असं ज्ञान देण्याचं जे काम करतात अनेक वर्षापासून शिक्षकाच्या माध्यमातून, म्हणून हे ज्ञानदान देण्याचं जे काम करतात असे निस्पृह ज्ञानयोगी, एक उत्तम असा समाजसेवक, ज्यांच्या वाणीने अनेकांचे कान आणि अनेकांचे मन तृप्त होतात, असं अँकरिंग असणारे, असे सूत्रसंचालन करणारे आणि जिंदगी फाउंडेशनच्या माध्यमातून, जिंदगी न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून तळागाळातील घटकापर्यंत पोहोचवणं, त्यांच्या तळागाळातील लोकांच्या समस्या जाणून घेणं, ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणं, लोकांपर्यंत लोकांचा उत्साह वाढवणं, लोकांना प्रेरणा देणं, लोकांचं कार्य कसं समाजापुढे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणणं, हे असं उत्तम समाजाची सेवा करणं आणि समाजाचा आपल्या हातून समाजाची उतराई कशी होईल असं विचार करणं आणि समाजाची सेवा कशी घडेल हे विचार करून समाजाचा वसा, आपला वसा आणि वारसा पुढं कसा चालू ठेवता येईल आणि तो वसा पुढे चालू ठेवत असताना समाजामध्ये आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने आपला ठसा कसा उमटवता येईल अशी सातत्याने मनामध्ये समाजाचं आत्मभान जागृत कसं होईल असं एक समाजाचं आत्मभान जागृत करणारे आमचे मित्र आदर्श शिक्षक विजय कारखिले सर यांना मी माझ्याकडून एक वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, शांततेचं, समाधानाचं, निरोगी आणि निरामय जावो. त्यांच्या हातून देव, देश, धर्म, समाजाची उत्तम सेवा, त्यांच्या हातून गोरगरिबांची सेवा, त्यांच्या हातून त्यांच्या जिंदगी फाउंडेशनच्या माध्यमातून निराधार लोकांची सेवा, वधूवर सूचक संस्थेच्या माध्यमातून अनेक असे तरुण आहेत, त्या तरुणांचं विवाह सोहळा त्यांच्या माध्यमातून पार पडो अशी मी भगवंत चरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या मित्रांना आदर्श शिक्षक विजय कारखिले सर यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी. विजय सर, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आणि शुभकामना. धन्यवाद.